नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा. काव्या आणि पार्थचा मस्त रोमॅन्टिक प्रोमो आहे प्रेक्षकांनो. काव्या मस्त मराठमोळ्या लुकमध्ये अंधारात जेवण बनवतीये. पार्थ तिला कंदील दाखवते आणि तिच्याकडेच बघत बसतो. तिचे केस तोंडावर येतात तर हळूवार ते केस बाजूला करतो. काव्या पण त्याच्याकडेच बघत असते. इकडे नंदिनीने वसुआत्यावर आरोप केलेत म्हणून सगळे तिच्यावर नाराज होतात. नंदिनी वसुआत्याजवळ जाते, म्हणते मला किडनॅप करणाऱ्या वसुआत्याच होत्या हे सिद्ध करणारा पुरावा पुढच्या 24 तासात आणून देईन मी. वसुआत्या तिच्याकडेच बघत बसते. रम्या रागानेच तिच्याजवळ येते आणि तिचा हात पकडते आणि जोरात खेचते. म्हणते जर का तू पुरावा आणू शकली नाहीस तर तुला आमचं हे घर सोडावं लागेल नंदिनी. नंदिनी म्हणते चॅलेंज ॲक्सेप्टेड. नंदिनी तिच्यासमोर चुटकी वाजवते, म्हणते 24 तास. हे सगळं बोलताना नंदिनीमध्ये कमालीचा आत्मविश्वास होता प्रेक्षकांनो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.